नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. तर आता नवरात्री चालू आहे, उपवास पण असतात, तर काय करायचं काय करायचं रोज. तर आज आपण खजूरपासून एक खजूर आणि ड्रायफ्रूट्स वापरून एक wadi बनवणार आहोत. म्हणजे एक प्रकारची रोल wadi तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक बाऊल असं पूर्ण प्लेन खजूर घेतला, छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ते सर्व पदार्थ आपण हे खजूर थोडं टाकून थोडं आपण मिक्सरमधून हे काढून घेऊया, फिरवून घेऊया, म्हणजे ते छान हे होऊन जातं, क्रश होऊन जातं. तर बिलकुल पहिले तोडून घ्यायचं आणि सीडलेसच आहे हा पूर्ण प्रकारे आपण खजूर घेतलेला आहे तो. तर बिया वगैरे काढायची काही आवश्यकता नाही आहे. आणि थोडं असं तोडून घेतलं की लवकर ते क्रश केलं जातं. मिक्सरच्या पॉटला काढून घेतलं. तर या ठिकाणी मी खजूर पूर्ण क्रश करून घेतले. आता मी इथे ड्रायफ्रूट्समध्ये काजू घेतले आहे अर्धा वाटी आणि अर्धा वाटी बदाम घेतले आहे, ते पण मी थोडे थोडे क्रश करून घेते. काजू आणि बदामचे पण आपण छोटे छोटे म्हणजे क्रश करून घेतले, ते पण याच्यामध्ये टाकून देते सगळं तेच. त्यानंतर मी इथे एक वाटी पीनटचा बुरका म्हणजे शेंगदाण्याचा बुरका घेतला आहे, तो पण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता आपण हे सगळं एका थोडं मंद आचेवर छान परतून घ्यायचं की जेणेकरून त्याचा रोल आपला तयार झाला जाईल. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि चालू केलेलं आहे, बिलकुल लो फ्लेम आहे. याच्यावर छान आता आपण हे थोडा वेळ भाजून घ्यायचं, म्हणजे परतून घेऊया. तर हे सगळं एकसंध होईल, एकत्र मिसळलं जाईल आणि मग आपण त्याचा खूप छान रोल तयार करायचा आहे. खूप सुंदर लागते खजुराची wadi. याच्यामध्ये बिलकुल साखरेचा नाही, गुळाचा आपण कशाचाच वापर केलेला नाही आहे, फक्त ड्रायफ्रूट्स आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मग तुम्ही कोणते पण ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी ते काजू आणि बदाम घेतलेला आहे आणि पीनटचा बुरका घेतला आहे, शेंगदाण्याचा बुरका. आता हे छान होऊ द्यायचं थोडं. वाटलं तर आपण याच्यात एक चम्मच तूप टाकूया छान साजूक असं. या ठिकाणी मी एक चम्मच छान तूप टाकून घेते, अजून छान लागते मग. आणि मुलांनाही खूप आवडते ही wadi, नक्की ट्राय करा, कारण की जास्त गोड पण नसते आणि ड्रायफ्रूट्सनी बनलेली आहे. त्याच्यामध्ये खजुराचा वापर केलेला आपण खजुराचा वापर केलेला आहे, तर शुगर फ्री आहे अशी.
छान आता आपण एक मध्ये परतून घेतो आहे. हे छान परतून घ्यायचं. याचा गोळा बनतपर्यंत थोडंसं ते परतायचं. एकदाचा गोळा बनू लागला की पटकन मग आपण गॅस बंद करूया. झटपट होणारी अशी खजुराची बर्फी, khajur barfi आपण इथे बनवतो आहे. आता हे घट्टसर होऊन गेलं आहे मिश्रण, याचा गोळा बनायला सुरुवात झाली. याच्यामध्ये आपण थोडीशी विलायची पण ॲड करूया आणि इथे गॅस बंद करून घेऊ. याचा घट्टसर असा गोळा आता तयार झालेला आहे. आता आपण कढईतलं सारण एका ताटामध्ये काढून घेऊया. कढई बाजूला ठेवून देते, ते गरम आहे, थोडं थंड होऊ द्यायचे. नंतर आपण रोल तयार करू. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही हे घ्यायचं पॉलिथिनची पिशवी आणि त्याच्यात पण करू शकता. त्याच्यातच करू आपण, पण हे थोडं गरम आहे तर पहिले थोडं आपण थंड होऊ देऊया. हा रोल एका पॉलिथिनच्या पिशवीवर ठेवते की जेणेकरून त्याची टाईट अशी घडी आपल्याला करता येईल. असं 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 हे काय आपण ते रोल तयार करून घेतोय. टाईट असा रोल तयार होतो. हा पॉलिथिन मधला आपण तुम्ही रोल पाहू शकाल, एकसारखा करून घेतला. आता हा थोडा आपण अजून असं बांधून याला 10 मिनिट फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊया, म्हणजे आपल्या वड्या लगेच पडतील. म्हणजे असं रोल करून 10 मिनिटाकरता ठेवून देते फ्रीजमध्ये सेट व्हायला.
ठीक आहे, आपण हे 10 मिनिटासाठी सेट होण्याकरता फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता आपण ते काढून पाहूया. पहा, आपला रोल छान सेट झालेला आहे. आता हे पॉलिथिन काढून घ्यायचं आणि याचे छान आपण इथे वड्या पाडून घेऊया. पाहू शकाल तुम्ही इथे छान आपण वड्या पाडून घेतोय. मी पूर्ण वड्या पाडून घेते इथे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली खजूर ड्रायफ्रूट्स रोल तयार झालेला आहे. छान मस्त झालेला आहे बिलकुल आणि शुगर फ्री आहे. तर नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diaries.